ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत उभारली भव्य राम मंदिराची प्रतिकृती, पालकमंत्री सुरेश खाडे यांच्याकडून विविध कार्यक्रमाचं आयोजन. मिरजेत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी श्रीराम भक्तांसाठी राम मंदिराची प्रतिकृती उभारली आहे. तसेच तीस जानेवारीपर्यंत विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
अयोध्यामध्ये श्रीराम मंदिराचे लोकार्पण सोहळा हा बावीस जानेवारी रोजी होणार असून अयोध्येला जाण्यासाठी सर्वांनाच जमत नसल्याने मिरजेत पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्याकडून सर्व रामभक्तांसाठी मिरजेतील तालुका क्रीडांगण येथे भव्य अशी राम मंदिराची प्रतिकृती साकारली आहे. त्याचे काम अंतिम टप्प्यात आलं असून एकवीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. राम मंदिर प्रतिकृती साकारलेल्या ठिकाणी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी पाहणी केली. तसेच या कालावधीमध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत. त्या कार्यक्रमांचा मिरजकर जनतेने आनंद घेऊन श्रीरामाच्या भक्तीमध्ये तल्लीन होण्याचे आवाहन पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी केलंय.
वासियांचं आणि हिंदू धर्मवासियांचं कितीतरी वर्ष आगो गेली एक स्वप्न होतं की राम मंदिर झालं पाहिजे. शासन दरबारी किती शासनं आली, किती प्रशासन आली, गेली, निघून गेली, पण हे राम मंदिर होऊ शकलं नाही आहे. पण ज्यावेळी आपले सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाले त्यावेळी त्यांनी ठाम धरलं की राम मंदिर इथं झालं पाहिजे. राम मंदिर वही बनाएंगे, विरोधकांनी तारीख नाही बताएंगे, हे विरोधकांनी टीका केली होती. पण आज मोदी साहेबांनी राम मंदिरही बनवलं आणि तारीखही डिक्लेअर केली ती बावीस तारीख, बावीस जानेवारीला अयोध्येत राम मंदिर भगवंत राम हे त्यांची प्रस स्थापना तिथं होणार आहे. त्याचबरोबर भारत देशातच काय पण जगाच्या पाठीवर त्या दिवशी मोठा सोहळा हा प्रत्येक जगामध्ये, प्रत्येक देशामध्ये आणि आपल्या भारतवर्षामध्ये पण मोठ्या प्रमाणात हा संपन्न होतोय. त्याची लहर आपल्याला बघायला मिळायला असेल की आता सुरू आता घराघरातून सुरू झालं आहे सगळं राम मंदिराचं सगळं करण्याचं. ह्या दृष्टिकोनातून आम्ही एक विचार केला की सगळ्यांनाच अयोध्येला जाता येत नाही, पण त्याच पद्धतीनं अयोध्याची राम मंदिराची आहे तशी प्रतिकृती इथं बनवावी आणि राम मंदिराचे लुला भगवंताची प्र स्थापना करून त्यांच्या पूजेसाठी लोकांना इथं आपल्याला बोलवावं आणि त्यांची इच्छा इथं पूर्ण करावी. ह्या दृष्टिकोनातून आज जे माझ्या पाठी जे राम मंदिर आम्ही उभा करतोय ते राम मंदिर आपल्याला दिसून येत आहे. त्याचबरोबर बावीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत आम्ही विविध कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असेल, गीत रामायणचे कार्यक्रम असतील आणि शेवटचा तीस तारखेचा आम्ही सांगता कार्यक्रम आमचे परमपूज्य जे नाही, हे आपले हां अभ्यंकर, विद्यावती अभ्यंकर त्यांच्याकडून आम्ही ते सांग सांगता कार्यक्रम करतोय. आणि निश्चित हे आठ दहा दिवसाचा कार्यक्रम आम्ही इथं सगळ्या जिल्ह्याला, सगळ्या महाराष्ट्राला रामदर्शनाचा कार्यक्रम, परमेश्वर रामदर्शनाचा कार्यक्रम इथं उपलब्ध करून देतो आहोत. काम चालू आहे, उद्या काम संपेल. उद्या संपल्यानंतर उद्या संध्याकाळी रामांच्या राम, लक्ष्मण आणि माता सीता, हनुमंत यांच्या सगळ्या मूर्त्या येतील. मूर्त्यांचे एक आम्ही रॅली मोठी करतोय, प्रदर्शन असं करतोय. संध्याकाळी मूर्ती स्थापन करतील. बावीस तारखेला सकाळी भगवंताची प्रतिष्ठान होईल, पूजापाठ होईल, सगळे होईल, आरती होईल, सगळं होईल. प्रत्येक दिवशी दोनशे होम होतील इथं. आणि होमचाही सगळ्यांना आम्ही संधी देतोय की त्यामध्ये डॉक्टर असतील, वकील असतील, शेतकरी असतील, कार्यकर्ते असतील, कार्यसेवक कारसेवक असतील, ह्या सगळ्यांना आम्ही प्रत्येक दिवशी असं करून आठ दिवसाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. सकाळी चाळीस लोक आरतीला असतील आणि संध्याकाळी चाळीस लोक आरती आरतीला असतील, असाही त्यांना लाभ मिळतो देण्याचा आम्ही प्लॅन केलेला आहे. तर त्या दृष्टिकोनातून माझी सर्व जिल्ह्यातल्या सगळ्या माझ्या माता बहिणी असतील, बंधू असतील, बाकी सगळ्यांना, वडीलधाऱ्या माणसांना, सगळ्या लहान मित्रमंडळींना, सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण नाही जाऊ शकलो अयोध्येला, पण अयोध्याची आम्ही उभी केलेली आहे, त्याचा आपण रामललांचं दर्शन आपण घ्यायला यावं, एवढी माझी विनंती आहे. निश्चितच त्यामध्ये मकरंद भाऊ ह्या योजनेचे प्रमुख आहे, काम बघता सगळं, नियोजन करता सगळं. त्यामध्ये सुरेश आवटे असतील, बाकी सगळी टीम असेल, रंजित असतील, बाळासाहेब असतील, आमचे चिरंजीव सुशांत असेल, आमचे सागर वरगावे आहे तिथं काम बघता सगळं, स्ट्रक्चरचं काम ते बघता सगळं, अशा वेगवेगळ्या टीम आमच्याकडं त्यांना हेडचं प्रमुख केलेलं आहे. त्या प्रमुखाच्या माध्यमातून ही कामं संपन्न होत आहेत. त्या दृष्टिकोनातून निश्चितच हा हा कार्यक्रम चांगला व्हावा, सुंदर व्हावा, देखणा व्हावा, सगळ्यांनी आनंद घ्यावा, ह्या दृष्टिकोनातून आमचा एक प्रयत्न चाललेला आहे आणि तो आनंद सगळ्यांनी घ्यावा एवढी माझी हात जोडून विनंती.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.